स्वर्गीय संतोषजी देशमुख यांना प्रणाम वंदन करून आज बीड नंतर महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामधील असणाऱ्या प्रत्येक बारा बलुतेदार अठरा पगड जात्यातल्या असणाऱ्या लोकांचं नेतृत्व करणारा आमचा मराठा समाज हा रस्त्यावरती उतरलेला आहे आणि रस्त्यावरती उतरल्यानंतर एकच मागणी आहे आकाला उचला आणि आकाचा जो पक्षाचा नेता आहे त्या नेत्यालाही त्या ठिकाणी राजीनामा घेतल्याशिवाय कुणी शांत बसू नका कारण हा खरा सूत्रधार कोण आहे तर धनंजय मुंडे आहे आमची काही सोयरी नाही आहे त्यांच्या बरोबर त्यांच्या पक्षाबरोबर का सरकार बरोबर आमचा जीवभावाचा माणूस आमच्या जातीतला माणूस बारा बालुतेदारांचं संरक्षण करणारा माणूस त्याचा प्राण गेलेला आहे आम्ही कदापि विसरणार नाही ना राजकारणामध्ये अरे फडणवीस साहेबांचा जिथे मुलगा असलाय आणि काय दरवेळेला लोक आमच्या कामामध्ये संशय व्यक्त करतात परवा मध्ये माझी भूमिका व्यक्त केल्यानंतर लोकांची भूमिका आली तुम्ही मराठ्यांच्या बाजूने बोललात अभिनंदन अरे जातीवंत मराठा आहे एखादा चाकू काढून जर रक्त काढलं तर अण्णासाहेब पाटील आणि शांडो कोळी मराठ्याच रक्त दिसणार आहे नेता कोणी असला आणि नेता उद्या जर आमच्या समाजाला वाचू शकत नसेल तर नेतापेक्षा समाज मोठा आहे हे छाईदपणे आम्ही तुम्हाला सांगतो तु। परवाचं आमचं भाष्य झालं थोडक्यात बोलून गेल्यानंतर काही सूचना आल्या आज व्यासपीठावरती बोलणारी मंडळी सगळ्यात मध्ये बीडचे आमदार बोलत कारण बीडमध्ये काय परिस्थिती आहे हे परवानीकरांना माहीत नसेल पण बीडची जी कळकळ आहे हा जो गुंडा राज आहे एका विशिष्ट असणाऱ्या नेत्यांचा जी दादागिरी आहे त्याला आम्हाला घरी पोहोचवल्याशिवाय राहायचं थांत बसायचं नाही ही महत्वाची भूमिका आहे आज माझी सर्व महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना सगळ्या बारा बलुतेदारांना एकाच विनंती आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा वाल्या निर्माण झालेला आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये कुठल्या जातीचा आहे कुठल्या धर्माचा आहे कुठल्या पक्षाचा आहे हा न पाहता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी अशा प्रत्येक जिल्ह्याच्या वाल्याला त्या ठिकाणी ठेचून पाहिजे एवढी माझी विनंती आहे एक मराठा म्हणून माझी जबाबदारी आहे एक महामंडळाचा अध्यक्ष म्हणून जबाबदारी आहे की भविष्यामध्ये याच मराठवाड्यामध्ये खास करून बीडमध्ये आम्ही महामंडळाचं विभागीय कार्यालय काढू आणि मराठा समाजाला व्यवसायाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये ताकद देऊ आता शांत बसणार नाही कालपर्यंतची मर्यादा होती पण जर भौगोलिक परिस्थिती जर आपण बीड जिल्ह्याची पाहिली मोठ्या संख्येने असलेला समाज जो मराठा समाज आहे तोच नोकरदार झालेला आहे अरे एका वेळेला महाराष्ट्राचं नेतृत्व हिंदुत्वाचं नेतृत्व छत्रपती शिवरायांनी केलं बारा बलुतेदार आणि अठरा पकड जात्यांना आम्ही सोबत घेऊन गेलो आरक्षणाच्या माध्यमातून बारा बलुतेदार आणि अठरा पकड जात्यांना न्याय मिळाला आणि आमचा समाज तिथे मागे पडला आज आम्ही आमच्या भावाच्या पाठीशी आहोत यानंतर कुठली घटना घडू दे नरेंद्र पाटील या व्यासपीठावरती अण्णासाहेब पाटलांचा मुलगा आणि एक मराठा म्हणून सोबत राहील एवढंच बोलतो आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो संदीप भाई हा धन्यवाद संदीप भाईनी जे सांगितलं ते बरोबर आहे पुण्यामध्ये हे राजकारणाचं केंद्र आहे आणि पुण्याचा पुण्याचा नेता कोण आहे ज्या पुण्याच्या नेत्यांनी ज्या पुण्याच्या नेत्यांनी हे जाहीर केलं की के एका मेळाव्यामध्ये पोस्टमॉर्टम करणारा जो डॉक्टर होता त्यांनी सांगितलं माझ्या आयुष्यामध्ये अशा प्रकारचं मी पोस्टमॉर्टम केलं नाही माझं म्हणणं अजितदादा पवारांना दादा, दादा तुमच्या पक्षामध्ये मी काम केलेलं आहे तुमच्या पक्षामध्ये विधान परिषदेमध्ये होतं तुमच्यामुळे पण आज तुमच्या पक्षातला पक्षा मंत्री ते जर पिल्ले पिल्ले अशा परिकर अशा परीने परी जर गोर गरिबांना मारत असतील तर तुम्ही कुणाचा अंत पाहणार आहात तुम्ही त्याला मंत्रिमंडळामध्ये स्वतः फडफडत काढलं पाहिजे अरे त्यांना राजीनामा देण्यापेक्षा तुम्हीच हात धरला पाहिजे अरे चाल जागा अरे महाराष्ट्राने तुम्हाला डोक्यावर उचलून नाचलं असतं पण तो दुर्भाग्य आहे राजकारणाच्या लोकांना माझी अपेक्षा राज्याच्या जा मुख्यमंत्र्यांकडे संशयास्पद बघितलं जाते वाल्या पकडला जातो पकडला नाही वाल्या शरणग्रस्त होतो काल तीन माणसं दोन माणसं स्वतःहून त्या ठिकाणी पकडली गेली आमदार शिंदे साहेब आमदार संदीप भाई यांनी सांगितल्याप्रमाणे कोण हॉस्पिटलला होतो कोण अधिकारी पकडायला गेलं होत हा जोपर्यंत निकाल लागत नाही आई शपथ कुणी शांत बसायचं नाही कोणी शांत बसायचं नाही आणि मी तर शांत बसणार नाही प्रत्येक आठवड्याला तीन दिवस तरी बीड मध्ये मुक्काम ठोकून राहील बघतो मलाही काय करता येईल पण आता शान बसू नका एवढीच विनंती करून रजा घेतो जय भवानी जय शिवराय धन्य, धन्यवाद साहेब धन्यवाद